नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये कांदा लसूण खाल्ला जात नाही. तर आज आपल्याला श्रावण विशेष थोड्याशा वेगळ्या चवीच्या मस्त अशा खुसखुशीत आळूच्या वड्या तयार करायच्या आहेत. करायला अगदी सोपे आहे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी तुम्हाला लगेचच बघता सुद्धा येईल. तर आता आळूवडी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता आपल्याला श्रावण स्पेशल आळूच्या वड्या तयार करायचे, तर आधी आपण साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. इथे मी मध्यम आकाराची 12 आळूची पानं घेतलीत. इथे पाऊण वाटी बेसन पीठ घेतलंय. इथे 2 चमचे चिंच गुळाचा कोळ घेतलाय. अर्धी वाटी ओलं खोबरं खरवडून थोडंसं पाणी घालून बारीक मिक्सरवरती वाटून घेतलंय. 2 चमचे तांदळाचं पीठ, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे तीळ, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे घेतले. हे बघा, इथे मी आळूच्या पानांचे सगळ्याच देठ काढून घेतलेले आणि जाड असलेल्या शिरा सुरीने अलगद अशा काढून घेतल्यात. आता आपण असं पान उलटं ठेवून बेलण्याने वरून थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजे आपल्याला aluchi vadi छान गुंडाळून घेता येईल. बघा, सगळ्या आळूच्या पानांवरती मी असं हलक्या हाताने बेलणं फिरवून घेतलंय. मध्यम आकाराची पानं असल्यामुळे फार जाड देठ नाहीये ह्याला. इथे आपल्याला वडीसाठी छोटंसं वाटण तयार करायचे. तर श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच जणांच्या घरामध्ये लसूण कांदा खाल्ला जात नाही, तर आज मी इथे लसूण वापरलेला नाहीये. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घातल्यात, तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही मिरच्या घ्या. ओवा घालूया, जिरं आणि धने घालूया. बिना पाणी घालता सगळं आता आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचंय. हे बघा, सगळं वाटण मी बिना पाणी घालता असं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. जिरं, धने आणि ओवा असा वाटून घातला ना वडीला की वडी चवीला अगदी मस्त लागते. आता आपण आळूच्या वडीला लावायला पीठ तयार करूया. इथे मध्यम आकाराची 12 पानं मी घेतलीत, तर पाऊण वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. वड्या छान कुरकुरीत होण्यासाठी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय ते घालूया. तांदळाचं पीठ पण फार घालायचं नाही, तांदळाचं पीठ जरी जास्त घातलं ना तरी आळू वड्या तळल्यानंतर तेलकट होतात आणि मऊ पडतात लवकर.
इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं खरवडून थोडंसं पाणी घालून मिक्सरवरती बारीक वाटून घेतलंय, ते सुद्धा घालूया. खोबऱ्याने अगदी मस्त चव येते वड्यांना. आता वाटून घेतलेला मसाला घालूया, हळद घालूया. आता थोडासा आपण गरम मसाला घालूया. गरम मसाल्याने सुद्धा मस्त चव येते वडीला. तुम्ही इथे गोडा मसाला सुद्धा घालू शकता. लाल तिखट घालूया. मी इथे मिरची आणि लाल तिखट दोन्ही सुद्धा वापरलेला आहे. तुम्हाला जर नुसती मिरची वापरायची असेल तरी नुसती मिरची सुद्धा वापरू शकता किंवा असं दोन्ही सुद्धा वापरू शकता किंवा लाल तिखटाच्या सुद्धा ह्या वड्या करता येतात. आता 2 चमचे चिंच गुळाचं कोळ करून घेतलाय तो घालूया, म्हणजे छान अशी आंबट गोड वडीला चव येईल. तीळ घालूया. तिळाने पण वडीला छान चव येते आणि दिसायला पण वड्या छान दिसतात. आता चवीनुसार मीठ घालूया. आता आपण सगळे घातलेत मसाले पिठामध्ये, ते सगळे एकजीव करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून चांगलं पीठ आपण इथे तयार करून घेऊया. फार घट्टही नाही करायचं आणि फार पातळही करायचं नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय थोडंसं, थोडं थोडं घालून चांगलं आता हे पीठ आपण तयार करून घेऊया. पीठ घट्ट झालं तरी वड्या थोड्याशा कडक लागतात तळल्यानंतर, आणि फार पातळ पीठ इथे झालं तर वड्या तळल्यानंतर लगेच मऊ पडतात आणि आपल्याला वड्याचे रोल सुद्धा छान असे गुंडाळून घेता येत नाही. त्याच्यासाठी मध्यम सैलसर असंच इथे पीठ तयार करायचं. लागेल तसं पाणी घालून हे पीठ करायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आळूच्या पानांना लावता येईल असं मी इथे पीठ तयार करून घेतलंय. आता आपण तयार करून घेतलेलं पीठ आळूच्या पानांना लावूया. असं आळूचं पान उलटं ठेवायचं, मागची बाजू वरती करायची. इथे मी मध्यम आकाराची छोटी छोटी अशी पानं घेतलीत, तर आपल्याला इथे 5-6 पानं लावायचे. जर तुम्ही मोठ्या आकाराची पानं घेत असाल तर साधारण 3 पानं घ्यायचे. 3 पानाची सुद्धा छान वडी तयार होते, रोल मस्त तयार होतो. असं पातळ सगळीकडे हे पीठ लावून घ्यायचं, फार जाडसर असं लावायचं नाही, एकसारखं सगळीकडे लावायचं. खूप पीठ लावलं तरी काय होतं, वडी खाताना पिठाची जास्त चव लागते, आळूच्या पानाची चव लागत नाही. आता आपण दुसरं पान ठेवूया. आता इथे मध्यम आकाराची पानं असल्यामुळे असं एकाच लाईनीत थोडंसं साईडला करून त्याच पानावरती असं थोडंसं साईडला पान लावायचं आणि पुन्हा पीठ लावून घ्यायचं.
आता तिसरं पान आपण असं ठेवायचं, थोडंसं ह्या पानापासून इकडे सरकवून ठेवायचं पहिल्या पानावरती. पुन्हा पीठ लावून घ्यायचं. हे बघा, ह्या बाजूला सुद्धा मी एक पान लावून घेतलंय. इथे आपली 4 पानं लावून झाले. आता आणखी एक पान वरती इथे लावून घेऊया. इथे मी छोटी छोटी पानं घेतले त्याच्यामुळे जास्त पानं वापरते. आता इथे 6 पानांना पीठ लावून झालेलं आहे. आता साईडने असं दुमडून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा असं दुमडून घेऊया आणि वरून पीठ लावून घेऊया. आता आळूच्या पानाची टोकं आपण एकाच बाजूला केलेली, त्या बाजूने गुंडाळून घ्यायची वडी ही. हे बघा, ह्या पद्धतीने म्हणजे ही आळूच्या पानाची टोकं आतल्या बाजूला जातात आणि वडी सुटत नाही. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि असे घट्ट गुंडाळून घ्यायचे. थोडं थोडं असं पीठ लावत लावत गुंडाळायची, म्हणजे पानांच्या मागच्या बाजूला सुद्धा बऱ्यापैकी असं पीठ लागतं. हे बघा, aluchi vadi गुंडाळून झाल्यावर वरून सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं, असं साईडने पण लावायचं थोडं थोडं. हे बघा, आपण आता हा रोल चाळणीवरती ठेवूया आणि उरलेल्या 6 पानांचा असाच रोल करून घेऊया. हे बघा, वड्या उकडण्यासाठी पाणी मी आधीच टोपामध्ये एक तांब्या भरून ठेवलेला आहे उकळण्यासाठी. पाणी आता चांगलं उकळायला लागले. आपण वड्याची चाळण टोपावरती ठेवूया. आज आपण इथे वड्या करताना ओल्या खोबऱ्याचा वापर केलाय, त्याच्यामुळे वड्या अगदी वेगळ्या चवीच्या आणि खूप छान लागतात. आपण झाकण घालूया वरून आणि 15 मिनिटं छान या वड्या आपण आता वाफवून घेऊया. आता 15 मिनिटं झालेले, आपण वड्या उकडायला ठेवल्या होत्या. झाकण उघडून बघूया.
हे बघा, आळूच्या वड्या आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आपण सुरी घालून बघूया. हे बघा, सुरीला अजिबात पीठ चिकटलेलं नाहीये. आता गॅस बंद. बघा, इथे मी चाळण खाली उतरवून घेतलेली आहे. आता 10 मिनिट आपण वड्याचे रोल छान थंड करून घेऊया. हे बघा, 10 मिनिटं झालेले आहेत. आता वड्याचे रोल छान थंड झालेले आहेत. आपण कापून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे कापून घ्या. वड्या कापण्यासाठी धार असलेली सुरी वापरायची, म्हणजे छान एकसारख्या वड्या कापता येतात. हे बघा, अशा मी वड्या कापून घेतलेले आहेत. फार पातळी कापलेले नाहीत किंवा फार जाडही नाही कापलेले ह्या पद्धतीने. आता दुसरा पण रोल ह्याच पद्धतीने असा कापून घेऊया. बघा, दोन्ही वड्याचे रोल मी असे कापून घेतलेत. आता आपण ह्या वड्या तळून घेऊया. बघा, वड्या तळण्यासाठी तेल आता गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आपण मध्यम करूया आणि वड्या तेलामध्ये तळण्यासाठी घालूया. हे बघा, ह्या खोबरं घातलेल्या वड्या थोड्याशा मध्यम आकाराच्याच कापून घ्यायच्या, फार पातळ कापायच्या नाहीत. खोबरं घातलं असल्यामुळे ह्या वड्या पातळ कापायला गेलं की तुटतात, त्याच्यासाठी. हे बघा, एका बाजूने मिनिटभर छान वड्या तळू द्यायच्या आणि नंतरच उलटवायच्या. दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती खरपूस तळून घ्यायच्या. बघा, दोन्ही बाजूने छान 3 ते 4 मिनिटं सोनेरी रंगावरती खरपूस वड्या तळून घेतल्यात, काढून घेऊया. हे बघा, श्रावण स्पेशल ओलं खोबरं घालून केलेल्या नेहमीच्या आळूवडीपेक्षा थोड्याशा वेगळ्या चवीच्या आळूवड्या इथे करून तयार झालेल्या आहेत खाण्यासाठी. किती छान झाल्या आहेत बघा. आज ह्या आळूच्या वड्या करताना आपण लसूण न वापरता ओलं खोबरं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आळूच्या वड्या चवीला तर खूप छान झालेल्याच आहेत, पण मस्त खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत. तर आजपासून श्रावण महिना चालू झाला, श्रावणातला पहिला दिवस शुक्रवार. तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये लसूण कांदा खाल्ला जात नाही, तर अशा आळूच्या वड्या तुम्ही उपवास सोडण्याकरता बनवू शकता, देवाच्या नैवेद्याकरता बनवू शकता. आता लवकरच पुढच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बाप्पा सुद्धा येणार आहेत, तर त्यांच्या नैवेद्याकरता सुद्धा ह्या आळूच्या वड्या तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा ओलं खोबरं घालून केलेल्या आळूच्या वड्या बनवून बघा. तुम्ही केलेल्या आळूच्या वड्या कशा झाल्यात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.